आश्रमशाळेच्या विद्यार्थिनी आहेत. आश्रमशाळा गुहीर पाहू शकता. या आश्रमशाळा या ठिकाणी कावळे, आश्रमशाळा पाली, आश्रमशाळा संपूर्ण विक्रमगड परिसरातील, वाडा परिसरातील, या ठिकाणी पालघर जिल्ह्यातील हे सगळे विद्यार्थी गोवर्धन इको विलेज 2024 उन्हाळी सुट्टीतील हे शिबिर, गणित, विज्ञान आणि त्याचबरोबर खेळाचे, संस्काराचे अनेक गोष्टी या शिबिरामध्ये जोडल्या जात आहेत. एक चांगल्या पद्धतीने मात्र समर कॅम्प, उन्हाळी सुट्टीतील हे शिबिराचं आयोजन घेताना विद्यार्थी पाहायला मिळतात. असे एकंदरीत 2 महिने हे कॅम्प सुरू राहणार आहेत. नक्कीच प्रत्येक पालकांना सांगू इच्छितोय की आपल्या बालकाला संस्कार शिबिरामध्ये सहभागी करण्याकरिता, गणित विज्ञानाच्या त्याच्या समस्या दूर करण्याकरिता या कॅम्पमध्ये सहभागी व्हायचं आहे. ही संधी सोडू नका. पाहत राहा, ऐकत राहा mashal news network, Wada, Palghar. मी पत्रकारसुरजपाटील, कॅमेरामन या ठिकाणी देशमुखसह सगळ्या विद्यार्थ्यांचं हार्दिक स्वागत. हरे कृष्णा.